तर मित्रांनो, एखादं असं व्रत, एखादी अशी पवित्र कथा जी माणसाच्या आयुष्याचं नशीबच बदलून टाकते, जी ऐकली की घरात आनंद, कुटुंबात शांतता आणि संतती सुखाची प्रत्येक मनापासून केलेली इच्छा पूर्ण होते. तर अशी कथा शेवटच्या पोष महिन्यातील आणि वर्षातील अंतिम पोष पुत्रदा एकादशीची आहे. आज मी तुम्हाला अशी एक दिव्य आणि अद्भुत कथा सांगणार आहे, जी केवळ ऐकली तर वर्षभर सुख, समृद्धी, आनंद आणि देवकृपेची वर्षाव करणारी आहे. आणि ही गोष्ट फक्त गोष्ट नाही, तर शतकानुशतके पुढे चालत आलेली सत्य घटना आहे. देवांनी स्वतः सांगितलेली, ऋषींनी प्रमाणित केलेली आणि असंख्य कुटुंबांनी अनुभवलेली. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे फक्त ऐकण्याचं नाही, हे अनुभवण्याचं, आत्म्यात उतरवण्याचं आणि आयुष्य बदलण्याचं आहे. आणि हो, अशा शुभ दिवशी याला केलेले फक्त एक लाईक, कॉमेंट देखील चांगले काम करते. तर आता ही सुंदर कथा सुरू होते एका प्राचीन काळात, देवभूमीच्या पायथ्याशी वसलेल्या एका अत्यंत शांत, पवित्र अशा भद्रावती नावाच्या नगरात. या नगराचा राजा सुकर्मा अत्यंत न्यायप्रिय, प्रजाहितदक्ष, उदार, धर्मशील आणि प्रजेसाठी आईवडिलांसारखा गणला जाणारा. त्याच्या राजवाड्यात कशाचीही कमतरता नव्हती. धन, ऐश्वर्य, संपत्ती, मान सन्मान, विशाल सैन्य, अन्नधान्याची संपन्नता, सुवर्णाने झळकणारे महाल सगळं होतं. परंतु एकच गोष्ट नव्हती. राजा सुकर्मा आणि राणी चंद्रिका या दाम्पत्याला वर्षानुवर्षे एकही संतती नव्हती. राजाची मनापासूनची इच्छा होती, एका दिवशी राजसिंहासनावर बसण्यास योग्य, संस्कारी, तेजस्वी आणि धर्मशील असा मुलगा मिळावा. परंतु नियतीने त्यांच्या आयुष्यातील हा सर्वात मोठा आशीर्वाद जणू रोखून धरला होता. राजदरबारात आनंद असला तरी राजाच्या हृदयात मात्र एक अतूट पोकळी होती. मुलाबाळाविना आयुष्य अपूर्ण, वंश परंपरा अर्धवट आणि राजकुलाचा वारस न मिळाल्याने सुकर्मा रात्री झोपेतही अस्वस्थ. अनेक ऋषी, पंडित, वैद्य, ब्राह्मण सर्वांनी उपाय सांगितले, यज्ञ केले, दान केले, तीर्थाटन केले, पण तरीही देव जणू शांतच होते. एक दिवस राजा सुकर्मा अंतर्मनाने तुटून गेला आणि सकाळी प्रजा झोपेत असताना तो एकटाच जंगलात निघाला. मन दुःखाने भारावलेले, डोळ्यात अश्रू, प्रश्न एकच, मी इतकं पुण्य करतो, मग मला संततीचं सुख का नाही मिळत? राणी चंद्रिकाही राजवाड्यात दुःखी. तिच्या मनातही एकच प्रश्न,
वेदना. काय आपल्या आयुष्यात कधी देवाचं बाळ रांगतं दिसेल? आपल्या मनीची इच्छा देव कधी पूर्ण करेल? राजा जंगलात भरकटत चालत होता आणि तेवढ्यात त्याला दिसली दिव्य तेजाने झळकणारी एक पवित्र जागा. पर्वताच्या पायथ्याशी एक शांत तलाव, ज्याच्या काठावर तपश्चर्येमध्ये लीन एक महान तेजस्वी ऋषी बसलेले. त्यांचं शरीर सोन्यासारखं तेजस्वी, डोळ्यात वेदांचं ज्ञान, मुखावर शांतीचं तेज. ते ऋषी होते श्री शंभू, देव आणि प्रमाणे सत्य सांगणारे आणि भक्तांचं दुःख हरवणारे.
राजा नम्रपणे पुढे गेला. ऋषींच्या पायाशी नमस्कार करत म्हणाला, महाराज, माझ्याकडे सर्व काही आहे, पण एक गोष्ट नाही आणि तीच सर्वात मौल्यवान आहे. मला मुलाचं सुख नाही. माझ्या कुटुंबाची परंपरा संपत चालली आहे. कृपा करून मार्ग दाखवा. ऋषी शांभूने डोळे उघडले आणि स्मित करून राजाला म्हणाले, राजन, तुला संतती सुख नाही याचं कारण कर्म आहे, पण त्याचे फळ तू बदलू शकतोस आणि वेळही आली आहे, कारण या वर्षातील शेवटची पौष पुत्रदा एकादशी जवळ येत आहे आणि या दिवशी जो भक्त उपवास करतो, नियम पाळतो, मनापासून उपासना करतो, तो भक्त नक्कीच संतती सुख, समृद्धी आणि घरात स्थैर्य प्राप्त करतो. ही एकादशी फक्त उपवास नाही, ही संतती सुखासाठी स्वतः भगवान श्री विष्णूंनी दिलेली वरदान स्वरूप तिथी आहे. हे ऐकताच राजाच्या अंगावर शहारे आले. त्याने विचारलं, महाराज, या व्रताची महिमा इतकी मोठी आहे का? ऋषींनी उत्तर दिलं, राजन, ही एकादशी देव आणि मानव यांच्यामध्ये थेट संबंध जोडणारी आहे. भगवान विष्णू स्वतः या दिवशी पुत्रदा म्हणजे पुत्र देणारे या रूपात भक्तांना आशीर्वाद देतात. हा दिवस मन शुद्ध करणारा, मनोकामना पूर्ण करणारा आणि दारिद्र्यनाशक आहे. फक्त तुला निष्ठेने व्रत करायचं आहे. तुझं नशीब बदलायला आता फक्त काही दिवस उरले आहेत. हे वचन ऐकताच राजा सुकर्माच्या हृदयात आशेचा प्रकाश उजळला. तो राजवाड्यात परत आला आणि राणीलाही सांगितले,
या वर्षाच्या शेवटच्या पोषपुत्रदा एकादशीचा उपवास आपण दोघांनी पूर्ण भावनेने करायचा. हे व्रत आपले जीवन बदलवणार आहे. दिवस गेले आणि अखेर आली ती पवित्र तिथी, पोषपुत्रदा एकादशी. पहाटेच राजवाड्यात दिवे लागले, शंखनाद झाला, मंदिरे फुलांनी सजली आणि भगवान विष्णूच्या प्रतिमेजवळ हजारो दीप उजळले. सुकर्मा आणि चंद्रिका दोघेही मन, वचन आणि कर्म शुद्ध ठेवून व्रताला बसले. उपवास, जप, नामस्मरण, दान सर्व काही अत्यंत भक्तिभावाने केले. संध्याकाळी राजाने आपल्या राज्यातील गरिबांना अन्नदान केले, वस्त्रदान केले, गरीब कुटुंबांना मदत केली. राणीने देवाजवळ हात जोडून फक्त एकच प्रार्थना केली, हे नारायणा, आम्हाला आईवडील बनण्याचं सौभाग्य द्या. आणि मग लोककथांप्रमाणे देव जेथे भक्तिभाव पाहतात तेथूनच चमत्कार सुरू होतो. एकादशीची रात्र संपली आणि पुढील दिवसांमध्ये हळूहळू राणीच्या मुखावर तेज वाढत गेले. काही आठवड्यांनी राज्यात आनंदाचा जल्लोष पसरला. राणी चंद्रिका गर्भवती असल्याचे घोषित झाले आणि त्या क्षणी संपूर्ण राज्यात उत्सव झाला. राजा सुकर्मा ऋषी शांभूंच्या साक्षीने भगवान विष्णूचे आभार मानत होता. आणि जेव्हा काळ पुढे सरकला तेव्हा राजवाड्यात जन्म झाला तेजस्वी, दिव्य, सुंदर आणि अत्यंत ज्ञानसंपन्न अशा मुलाचा, ज्याला जन्मताच राजकुलाचा वारस घोषित करण्यात आले. प्रजेने आनंदाश्रू ढाळले. सुकर्मा आणि चंद्रिकाच्या आयुष्याला पूर्णता लाभली.
आणि त्या दिवसापासून पोषपुत्रदा एकादशीची महिमा संपूर्ण देशात अधिकच दैवी मानली जाऊ लागली. कारण ही आहे इच्छा पूर्ण करणारी, घरात संतती आनंद आणणारी, गरिबी दूर करणारी आणि जीवनात स्थैर्य देणारी एकादशी. ही कथा, हे सत्य, ही देवकृपा आजही तेवढीच प्रभावी आहे. फक्त भक्तीत प्रामाणिकता हवी. आता राजा सुकर्मा आणि राणी चंद्रिका यांच्या आयुष्यात आलेल्या या दैवी संततीनंतर संपूर्ण राज्य जणू नवजीवनाने उजळून निघाले होते. राजकुलात जे आनंदाचे तरंग उमटत होते, तेच तरंग प्रजेच्या हृदयातही पसरणार होते. कारण ते फक्त राजघराण्याचं सुख नव्हतं, ते लोकांच्या विश्वासाची, भक्तीची आणि देवकृपेची सिद्धता होती. पोषपुत्रदा एकादशीच्या व्रताने जन्मलेला हा चमत्कार लोकांसाठी प्रेरणेचं प्रतीक ठरला. एक अशी जिवंत, शाश्वत आठवण
की देव भक्तांचा हात कधीच सोडत नाहीत. मुलगा जसजसा वाढत गेला तसतसे त्याच्या दैवी गुण उमलत गेले. त्याच्या बोलण्यात मृदुता, विचारात शहाणपण आणि वागण्यात तेज, जणू भगवान विष्णूंची कृपा त्याच्या प्रत्येक कर्मातून जाणवू लागली. राजकुमार जन्माने राजघराण्यातील असला तरी त्याचं मन सर्वसामान्यांमध्ये रमणारे, प्रजेवर अपरंपार प्रेम करणारे आणि धर्म व सदाचारावर चालणारे होते. प्रजाही त्याला आपल्या स्वतःच्या लेकरासारखे प्रेम करीत होती. एक दिवस राजकुमार आपल्या गुरूंसोबत अध्ययन करत असताना त्याने विचारलं, "गुरुजी, माझा जन्म देवकृपेने झाला हे मी ऐकलं आहे, पण भगवान विष्णूंनी मातापित्याला इतकं मोठं वरदान का दिलं? हे व्रत इतकं शक्तिशाली कसं?" तेव्हा गुरु स्मित करत म्हणाले, "राजकुमार, पोषपुत्रदा एकादशी ही फक्त तिथी नाही, ती देव आणि भक्त यांच्यातील अतूट नात्याची जिवंत साक्ष आहे. ही एकादशी तेव्हा विशेष प्रभावी ठरते जेव्हा मन शुद्ध असतं, इच्छा निर्मळ असते आणि भक्ती अखंडित असते. तुझ्या मातापित्याने फक्त व्रत केलं नव्हतं, त्यांनी मनापासून निस्वार्थीपणे देवाच्या चरणी स्वतःला अर्पण केलं होतं. या दिवशी देवदूत पृथ्वीवर फिरतात, भक्तांची तपस्या पाहतात आणि जिथे खरी भावना दिसते तिथे भगवान विष्णू स्वतः कृपा करतात." राजकुमार अत्यंत एकाग्रतेने गुरूंचं बोलणं ऐकत होता. तेवढ्यात आकाशात एका तेजस्वी प्रकाशरेषेने चमक दाखवली आणि अचानक वातावरणात सुगंधी वाऱ्याची लहर पसरली. गुरु हसले. "ही चिन्हे नेहमीच साक्ष देतात की देव या भूमीत आपल्या भक्तांकडे पाहत आहेत. तू मोठा झालास की तुला अधिक जाणवेल की भक्ती म्हणजे फक्त देवाची मागणी नाही. भक्ती म्हणजे स्वतःला योग्य, सत्य, धर्मशील बनवणं." राजा सुकर्मा आपल्या मुलामध्ये उमलणाऱ्या गुणांकडे पाहून देवाचे दररोज आभार मानायचा. राणी चंद्रिकाही दररोज विष्णूचरणी दीप लावायची आणि मनापासून प्रार्थना करायची की, "हे नारायणा, तुम्ही आम्हाला मुलाचा आशीर्वाद दिला, परंतु मला एवढंच द्या की हे मूल न्यायप्रिय, सत्यप्रिय आणि लोकांसाठी देवदूत ठरेल."
आणि नद्या आटत चाललेल्या.
राजा आणि राणी चिंतातूर, पण राजकुमार मात्र शांत होता. तो म्हणाला, आई बाबा, चिंता करू नका. मला वाटतं आज आपण संपूर्ण राज्याला एकत्र आणलं पाहिजे. देवावर विश्वास ठेवून प्रार्थना केली तर देव कधीच नकार देत नाहीत. आणि राजकुमाराच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्याच्या लोकांनी भगवान विष्णूचं सामूहिक नामस्मरण सुरू केलं. हजारो लोक मंदिरात जमा झाले. शंखनाद घुमला. लोकांच्या डोळ्यात श्रद्धेचे तेज, हातात दिवे आणि ओठांवर फक्त एकच मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि आश्चर्य, काही तासांतच अचानक आकाशात काळे ढग दाटून आले. विजा चमकल्या, वारा सुटला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. प्रजा राजा आणि राजकुमाराला देवासमान मानू लागली. राजा म्हणाला, हा माझा मुलगा नाही, हा विष्णूंची कृपा आहे. या राज्याच्या सत्कर्मांचं फल आहे. त्या दिवसापासून राजकुमाराला देवकुमार म्हणू लागले. पण खरी महिमा अजून पुढे होती. एकदा रात्री राजकुमार झोपलेला असताना त्याच्या स्वप्नात एक अद्भुत प्रकाश दिसला. तो प्रकाश हळूहळू घट्ट होत गेला आणि त्या प्रकाशातून एक दिव्य तेजस्वी चार भुजाधारी रूप प्रकट झाले. राजकुमाराने नमस्कार केला, कारण ते स्वतः भगवान श्री विष्णू होते. त्यांच्या हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म, डोळ्यात अपरंपार करुणा. भगवान विष्णू म्हणाले, वत्सा, तुझा जन्म एका कारणासाठी झाला आहे. केवळ राजवंशाला वारस मिळावा म्हणून नव्हे, तर लोकांना भक्तीचा, धर्माचा आणि सत्याचा मार्ग दाखवण्यासाठी. तुझ्या आई वडिलांनी पोषपुत्रदा एकादशीचं व्रत केलं तेव्हा त्यांची इच्छा फक्त मुलाची नव्हती. त्यांनी असा मुलगा मागितला जो संपूर्ण राज्याचं भविष्य बदलून टाकेल. तू त्या वरदानाचा परिणाम आहेस. राजकुमार आश्चर्य आणि भक्तीने थरथरलाच. त्याने विचारलं, प्रभो, मला काय करावं लागेल?
विष्णू स्मितहास्य करत म्हणाले, धर्मावर चाल, सत्यावर ठाम रहा आणि लोकांना शिकव की भक्ती म्हणजे लालसा नाही, भक्ती म्हणजे निष्ठा. आणि वर्षाच्या शेवटी येणारी पोषपुत्रदा एकादशी ही तुझ्यासाठी विशेष आहे, कारण या दिवशी संपूर्ण सृष्टीचं संतुलन सौम्य होतं आणि देव लोकांच्या पवित्र भावनांना ओळखतात. या दिवशी जर तू लोकांना भक्तीचा मार्ग दाखवशील तर तुझं राज्य सदैव आनंदी आणि समृद्ध राहील. आणि त्या क्षणी दिव्य प्रकाश अदृश्य झाला. राजकुमार जागा झाला तेव्हा त्याच्या अंगावर रोमांच उभे होते. मनात भक्तीचा अग्नी प्रज्वलित झाला होता. सकाळी त्याने ही घटना आईवडिलांना सांगितली. राजा सुकर्मा आणि राणी चंद्रिका दोघांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते म्हणाले, आपल्या मुलाला स्वतः विष्णूने मार्ग दाखवला, यापेक्षा मोठं सौभाग्य कोणतं असू शकतं? त्या दिवशी संपूर्ण राजवाड्यात उत्सव साजरा झाला.
परंतु राजकुमाराच्या मनात गर्व नव्हता. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, देवानं दिलेलं कार्य पूर्ण करायचं. काही दिवसांनी पुन्हा एकदा पोषपुत्रदा एकादशी जवळ आली. राजकुमार आता आधीपेक्षा अधिक दैवी, शांत आणि विचारशक्तीत प्रगल्भ झाला होता. त्यानं प्रजेतील प्रत्येक कुटुंबाकडे दूत पाठवले. पोषपुत्रदा एकादशी आली आहे. हा दिवस तुमच्यासाठी दैवी वरदान घेऊन येतो. हा उपवास भक्तीने करा, मन स्वच्छ ठेवा आणि देवांना हृदयापासून नमस्कार करा. राज्यातील लोकही राजकुमारावर निश्चित विश्वास ठेवत होते, कारण त्यांना माहीत होतं, हा मुलगा देवकृपेचं प्रतीक आहे. राज्यात एक अनोखी ऊर्जा निर्माण झाली. लोकांमध्ये एकता दिसली, मंदिरं फुलांनी सजली आणि हजारो दिव्यांच्या प्रकाशात राजवाडा जणू स्वर्गासारखा दिसू लागला. आणि त्या रात्री एकादशीच्या पवित्र क्षणी राजकुमारानं प्रजेला उद्देशून भाषण केले, ज्यात त्याने म्हटलं, देवाला कधीच मोठ्या वस्तू नकोत, त्यांना हवं असतं प्रेम, निष्ठा आणि सत्य. आजच्या या पवित्र पोषपुत्रदा एकादशीला मी तुम्हा सर्वांना सांगतो, मनातील वाईट भावना सोडा, एकमेकांना माफ करा, कुटुंबाची काळजी घ्या आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवा. जो भक्त मनापासून प्रार्थना करतो त्याची इच्छा देव कधीच अपूर्ण ठेवत नाही. आणि आश्चर्य, त्या क्षणी मंदिरातील विष्णूची मूर्ती तेजस्वी चमकू लागली. लोकांनी आश्चर्याने पाहिलं, जणू मूर्तीमधून दैवी प्रकाश बाहेर पडत होता.
संपूर्ण राज्यात आनंदाचा लाटेसारखा भाव पसरला. लोकांना जाणवलं, देव स्वतः या भूमीवर उपस्थित आहेत. आणि त्या क्षणापासून राजकुमाराची कीर्ती देशोदेशी पसरू लागली. पोषपुत्रदा एकादशी आता केवळ व्रत नव्हतं, तर एका नव्या युगाची सुरुवात झाली होती. भक्ती, सत्य, कर्तव्य आणि देवकृपेच्या सामर्थ्याची. राजकुमाराच्या त्या दिव्य भाषणानंतर राज्यात निर्माण झालेली ऊर्जा जणू स्वर्गातूनच उतरली होती, कारण लोकांच्या मनातील श्रद्धा आता फक्त शब्द नव्हती, तर ती श्वासासारखी झाली होती. भगवान विष्णूंच्या मूर्तीने दिलेला तो तेजस्वी संकेत संपूर्ण राज्यासाठी एक दैवी वचन असल्यासारखा वाटला. लोकांना जाणवत होतं की ही पोषपुत्रदा एकादशी त्यांच्या जीवनात केवळ आशीर्वाद घेऊन येत नाही, तर ती त्यांच्या घरांमध्ये नवजीवन, नवीन आशा आणि भावी पिढ्यांसाठी स्थैर्य घेऊन येत आहे. राजकुमार स्वतः त्या रात्री मंदिरातील देवाच्या समोर बसून शांतपणे प्रार्थना करत होता. त्याच्या ओठांवर एकच मंत्र, ओम नमो नारायणाय, आणि मनात एकच ध्यास, माझा जन्म फक्त राजघराण्यातील माणूस म्हणून नाही, तर देवाने दिलेल्या कारणांसाठी झाला आहे. त्याच्या प्रार्थनेतून इतकी शुद्ध ऊर्जा निर्माण झाली की मंदिरातील सुवर्ण दिवे जणू अधिक प्रकाशमान होऊ लागले. राजकुमाराच्या श्वासोच्छ्वासाशी मंदिरातील वारा हलक्या स्पंदनांनी फिरू लागला आणि तेवढ्यात त्याच्या कानाशी एक दैवी आवाज घुमला. तो आवाज होते स्वर्गातील देवांचे अधिपती इंद्रदेव.
आवाज अत्यंत मधुर, परंतु सामर्थ्याने भरलेला. वत्सा, तुझी भक्ती, तुझं मन आणि तुझी निस्वार्थ भावना देवांना परमप्रिय आहे. म्हणूनच देवलोकातून आज तुला एक संदेश देण्यासाठी आलो आहे. राजकुमार आश्चर्याने शांत झाला. त्याच्या हृदयाची गती मंदावली. इंद्रदेव पुढे म्हणाले, राजन, पोषपुत्रदा एकादशीचा प्रभाव एवढाच नाही की ती फक्त मुलासाठी वरदान देते. ही एकादशी संपूर्ण सृष्टीचं संतुलन बळकट करते. या दिवशी स्वर्गलोकातही यज्ञाचे धूर उठतात, ऋषी तप करतात, देव आपापल्या सामर्थ्यात वाढ करून सृष्टीचं रक्षण अधिक दृढ करतात आणि पृथ्वीवर जे भक्त मनापासून पूजा करतात ते या दैवी शक्तीशी थेट जोडले जातात. या तिथीचे सामर्थ्य अमाप आहे. राजकुमाराच्या मनात प्रश्न उभा राहिला, देवेंद्र, माझ्या राज्यातील लोकांना ही शक्ती अधिक कशी मिळेल?
इंद्रदेव म्हणाले, वत्सा, भक्ती ही मनाची अवस्था आहे, पण तिचं फल मनानं घेतलं नाही तर देवही देऊ शकत नाहीत. तू लोकांना शिकव की भक्ती म्हणजे बदल, स्वभावाचा, विचारांचा, वागण्याचा. जेव्हा माणूस अंतःकरण शुद्ध करतो तेव्हाच व्रत शक्तिशाली ठरतं. हे शब्द ऐकून राजकुमाराच्या मनातील धूसरता नाहीशी झाली. त्यानं हात जोडले आणि म्हणाला, देवेंद्र, मी तुमचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवेन. लगेचच इंद्रदेवांचा आवाज क्षणात अदृश्य झाला, परंतु वातावरणात उरलेली ती दैवी कंपने राजकुमारांना सांगून गेली, देव तुझ्या सोबत आहेत. पुढील सकाळी राजकुमार राजवाड्याच्या सभागृहात गेला, जिथे हजारो लोक त्याला भेटण्यासाठी जमले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद, आशा आणि आस्था दिसत होती. राजकुमाराने शांतपणे हात उंचावले आणि म्हणाला, बंधूंनो आणि भगिनींनो, देवानं मला सांगितलेलं मी आज तुम्हाला सांगत आहे. देवाला तुमची भक्ती हवी आहे, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमच्यातील चांगुलपणा हवा आहे. जेव्हा तुम्ही मनातील दोष सोडता, चुकीची मत्सर भावना दूर करता आणि सत्यावर चालता, तेव्हा देव तुमच्या मागे उभे राहतात. गर्दीतून एक वृद्ध मनुष्य पुढे आला आणि म्हणाला, देवकुमार, आम्ही गरीब आहोत, आमच्याकडे दान देण्यासारखे काही नाही. मग देव आमच्याकडे बघतील का? राजकुमार प्रेमानं हसत म्हणाला, बाबा, देवाला दानात सोनं चांदी नको असतं. देवाला दानात हवं असतं सत्य, चांगलं मन, कुणालाही त्रास न देणारा स्वभाव आणि इतरांच्या आनंदासाठी केलेला छोटा प्रेमभाव. देव गरीब आणि श्रीमंत पाहत नाही.
देव मन पाहतायत हे शब्द लोकांच्या हृदयात खोलवर उतरले. त्या दिवसापासून लोकांच्या विचारांमध्ये बदल सुरू झाला. जिथे भांडणं होत होती तिथे समेट झाले, जिथे मत्सर होता तिथे प्रेम वाढलं आणि जिथे अंधार होता तिथे जणू प्रकाश पेटला. आणि मग अखेर आली पोषपुत्रदा एकादशीची पवित्र रात्र. संपूर्ण राज्य दिव्यांनी उजळलेलं, फुलांनी सजलेलं, शंखनाद आणि वेदघोषांनी भरलेलं. प्रत्येक घरातून दिव्य प्रकाश बाहेर येत होता. जणू राज्याचं रूपांतर स्वर्गात झालं होतं.
राजकुमाराने अत्यंत शुद्ध मनाने भगवान विष्णूची पूजा केली. त्याने हात जोडले आणि म्हणाला, हे श्रीहरी, मला कोणत्याही इच्छेसाठी नाही, तर संपूर्ण राज्यातील लोकांच्या चांगल्या भवितव्यासाठी आशीर्वाद द्या. आजच्या या पवित्र दिवशी असा वरदान द्या की या भूमीवर दारिद्र्य येऊ नये, कोणतंही घर रिकामं राहू नये, कोणतीही आई दुःखात रडू नये आणि प्रत्येक कुटुंब आनंदी राहावे. त्याच्या या शब्दांना जणू स्वर्गाने उत्तर दिले. अचानक मंदिरातील विष्णूच्या प्रतिमेत एक विलक्षण तेज निर्माण झाले. ते तेज हळूहळू वाढत गेले आणि संपूर्ण राज्यावर पसरले. लोकांच्या अंगात रोमांच उठले. मातांनी देवासमोर नतमस्तक होत आपल्या मुलांच्या भविष्यासाठी प्रार्थना केली. वडिलांनी आपल्या कुटुंबाचं रक्षण देवाकडे सोपवलं. वृद्धांनी देवाचे आभार मानले आणि देवांच्या त्या दिव्य प्रकाशात राजकुमार पूर्णतः समाविष्ट झाला. जणू देव त्याला आपल्या शक्तीचा एक अंश देत होते. रात्रीच्या त्या क्षणी स्वर्गलोकातही देव आनंदाने भरून गेले. भगवान विष्णूंच्या मुखावर स्मित होतं आणि ते म्हणाले, माझी ही भूमी, माझे हे भक्त, यांच्यावर आता माझा पूर्ण आशीर्वाद आहे. त्या रात्रीनंतर राज्यात अजब चमत्कार घडू लागले. दुष्काळ नाहीसा झाला, रोगराई कमी झाली, कुटुंबांमध्ये भांडणं थांबली आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंदाचा आसमंत पसरला. प्रजा म्हणू लागली, हे देवकुमाराच्या भक्तीचं फळ आहे.
हे पोष पुत्रदा एकादशीचा चमत्कार आहे. राजकुमार आता फक्त राजा होणारा मुलगा नव्हता, तो राज्याचा रक्षक बनत होता, प्रकाशाचा वाहक, देवकृपेचा दूत. आणि त्याने मनाशी ठरवलं, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत या राज्यात भक्ती, सत्य आणि सदाचार यांचा दीप कधीही विझू देणार नाही. राजकुमाराच्या तेजानं, बुद्धीनं आणि भक्तीनं राज्य दिवसेंदिवस उंचावत गेले आणि या सर्वांच्या मागे एकच दिव्य शक्ती होती, पोष पुत्रदा एकादशीची कृपा, भक्तीची शक्ती आणि भगवान विष्णूंची अखंड उपस्थिती. आता या पोष पुत्रदा एकादशीच्या दिव्य पुण्यकथेला अंतिम रूप देताना आपण ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होतो तो प्रेरणादायी, हृदयाच्या तळाशी स्पर्श करणारा आणि आयुष्य बदलून टाकणारा प्रसंग समोर येतो, ज्यामुळे ही एकादशी संपूर्ण वर्षभर आनंद, समाधान आणि समृद्धी देणारी ठरते. राजा सुखेतच्या राज्यात ज्या क्षणी वियोगाची काळी छाया लोप पाहून आशेचा धगधगता सूर्य उगवला, त्या क्षणी दिव्य देवतांनी जणू स्वर्गीय पुष्पवर्षाव करत धर्माच्या मार्गावर टिकून राहण्याचा विजय साजरा केला. नरनारायणांनी स्वतः प्रगट होऊन राजाला सांगितले की, हे राजन, तुझ्या सत्यनिष्ठेने, तुझ्या दुःखातही धैर्य न सोडण्याने आणि तुझ्या अढळ श्रद्धेने तू आज त्या वरदानाचा अधिकारी बनला आहेस, जो प्रत्येक पालकाच्या अंतर्मनातील सर्वात मोठा स्वप्न असतो, संतान प्राप्तीचा आशीर्वाद.
नरनारायणांचे ते शब्द ऐकताच राजाच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू उभे राहिले, कारण हाच तो क्षण होता ज्यासाठी त्याचे प्राण जळत होते. हाच तो क्षण ज्यासाठी त्याने सर्व तपस्या, व्रत, उपवास, नियम आणि शुद्ध आचरण पाळले होते. देवतांचा तेजस्वी प्रकाश संपूर्ण महालात पसरला आणि त्या दिव्य लखलखत्या प्रकाशात राजाला जणू नवजीवन प्राप्त झाल्यासारखे वाटले. नरनारायण म्हणाले की, हे राजन, पोष पुत्रदा एकादशी ही केवळ व्रत नव्हे, तर मनाची शुद्धी, कर्माची साधना आणि श्रद्धेची सर्वोच्च परीक्षा आहे. जे या दिवशी व्रत करतात, जे या दिवसाच्या पवित्र कथांचे श्रवण करतात, ते केवळ संतान सुख नव्हे, तर संपूर्ण वर्षभर आनंद, आरोग्य, शांती आणि समृद्धी प्राप्त करतात, कारण या दिवसाच्या पुण्यशक्तीत विश्वाला हलवण्याची ताकद दडलेली आहे.
एवढे म्हणून देव अदृश्य झाले आणि त्यांच्या अदृश्य होताच संपूर्ण राजदरबारात दिव्य प्रसन्नता पसरली. काही दिवसांनी राणीला गर्भधारणा झाल्याचा आनंददायक वार्ता राज्यभर पसारला. प्रजाजनांनी जल्लोष केला, ढोल ताशांचा आवाज आसमंतात दुमदुमला आणि प्रत्येक भगवी भक्त पोष पुत्रदा एकादशीची महिमा गाऊ लागला. राजा सुखेतने प्रजेसमोर उभे राहून सांगितले, माझ्या लोकांनो, आज माझ्या जीवनात जो आनंद फुलला आहे तो माझ्या तपस्येचा नाही, तर परमेश्वरावर असलेल्या अटळ विश्वासाचा आहे. ज्याच्या जीवनात संकटे आहेत, ज्याच्या मनात दुःख आहे, ज्याला संतानाची आस आहे, ज्याला संपत्ती, आरोग्य, समाधानाची आवश्यकता आहे, त्यांनी या दिवशी भक्तीने व्रत करावे, कथा ऐकावी आणि मन शुद्ध करावे, कारण या दिवशी प्रभू स्वतः भक्तांच्या हाकेला उत्तर देतात. त्या क्षणी राणीनेही आपल्या पतीचे हात धरत म्हणाले, राजन, आपण दाखवले की श्रद्धा आणि संयम कधीही व्यर्थ जात नाही. आज मी देवाची ऋणी आहे आणि या व्रताच्या पावित्र्याची सदैव कृतज्ञ राहीन. हाच तो क्षण जेव्हा संपूर्ण राज्यात असा संदेश पसारला की पोष पुत्रदा एकादशी ही केवळ तिथी नाही, ती भविष्याची दिशा बदलणारी शक्ती आहे. या प्रसंगानंतर राजा सुखेतने आपल्या राज्यात दरवर्षी या एकादशीला विशेष आयोजन सुरू केले. हजारो कुटुंबे या दिवशी उपवास, जागरण आणि कथाश्रवण करू लागली. लोकांच्या घरी आनंद, व्यवसायात वृद्धी, कुटुंबात शांतता आणि जीवनात समाधान दिसू लागले. समाजात प्रेम वाढले, दारिद्र्य कमी झाले आणि दुःख हरवून गेले, कारण लोक मानायला लागले की जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार होताच आणि पोष पुत्रदा एकादशी ही त्या चमत्काराची सर्वात प्रभावी किल्ली आहे. या दिवशी जे व्रत पूर्ण शुद्ध मनाने कथा ऐकतात, दान करतात, क्षमा करतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेतात, मनातील इगोज दूर फेकतात, त्यांना दैवी पुण्य मिळते आणि त्यांच्या आयुष्यावर देवतांचे संरक्षण कायम राहते. नरनारायणांनी राजाला सांगितलेला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश लोक आजही मानतात. मन शुद्ध असेल तर व्रत फळते आणि मन अपवित्र असेल तर हजारो व्रतेही व्यर्थ होतात, कारण देवाला दान नाही तर भावना महत्त्वाची आहे. ही कथा आजही प्रत्येक भक्ताला सांगते की आयुष्य कितीही अंधारात गेले तरी श्रद्धेच्या ज्योतीसमोर तो अंधार टिकू शकत नाही. एकादशीच्या शक्तीमागे अतूट भक्ती, मनातील करुणा आणि सत्याचे पालन करण्याची वृत्ती असते.
म्हणूनच पोष पुत्रदा एकादशी येते तेव्हा भक्तांच्या मनात नव्या आशांचा प्रकाश जन्म घेतो. या कथेमुळे प्रत्येकाला विश्वास बसतो की देव खरा आहे, भक्ती खऱ्या अर्थाने आपले जीवन बदलते आणि जो निर्धाराने प्रभूच्या चरणी नम्रतेने झुकतो त्याचे आयुष्य कधीही रिकामे राहत नाही. शेवटी राजा सुखेतचा मुलगा जन्माला आला, तेजस्वी, बुद्धिमान आणि धर्मशील. तो मोठा होऊन अत्यंत दयाळू, न्यायप्रिय आणि लोकसेवेमध्ये तत्पर असा राजा बनला. प्रजाजन त्याला देवदत्त असे म्हणत, कारण त्याचे अस्तित्वही देवकृपेचे प्रतीक होते. आणि म्हणूनच ही कथा प्रत्येक वर्षी प्रत्येक घरी आणि प्रत्येक भक्ताच्या जीवनात प्रेरणा स्रोत ठरते. या कथेमध्ये केवळ देवता नाहीत, केवळ चमत्कार नाही, तर एक संदेश आहे. धैर्य सोडू नका, श्रद्धा कमी पडू देऊ नका आणि सत्याच्या मार्गावरून हटू नका. कारण देव त्या भक्तांवर स्वतः झुकून कृपावर्षाव करतात जे स्वतःला शुद्ध करतात, मनातील द्वेष फेकून देतात आणि भक्तीला सर्वोच्च मानतात. पोष पुत्रदा एकादशी म्हणजे आशा, प्रकाश, दिव्य ऊर्जा आणि पूर्ण आशीर्वादाचा दिवस. आणि ही कथा म्हणजे त्या सर्व आशीर्वादांची मूर्तरूप. ही कथा कशी वाटली नक्की सांगा. आता पुढे दिवसात भेटूया सुंदर अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओद्वारे.